श्री गणेश गणेश पुराण दुसरा उत्तरखंड नरांतक निर्गमन श्रीगणेश नमो नात लीलाग्रहारी नटनाशीनाकारी ना अंधकारी प्रियतमा भ्रुगुमन सोमकांद ऐसे परम पावन कथा श्रवणे श्रवण करोक्ष सद अंगे देशी करे क्रोधनरामप्रकाचीनगर अविद्यासभासहस्र स्तम्भाचिरुचिर्विराज अधर्म अज्ञानविवेक फारुष्पमोहादि अनेक स्तम्भे कविलि अनेक सान्दवेखविषयादि मनीषवर्णखचित दर्पभिन्दि विराजित अनेकवीरदैत्य मध्य नरान्तकबैसला त्रैलोक्यची संपदी अनिली प्रदी प्रदि सभाकिली रत्ने झळकदी अनेक मुक्तफळाचे घोष नाना रंगे विशेष शोभते चित्रे अशेष मूर्त वेश विस्तीर्ण शब्दे शतयुनिविस्तीर्ण दिची आयम रत्नक चित्रम्यासन नरंतराजे समीपैसले वारासणी दुश्य दुर्मद ध्वनी प्रधानमूर् गगनि नागले ज्याचे जिमय बळी काळप्रदान सदृश वीर बैसले असे दैवी संपत्तीचा नाश करते जे काश्य अशेष अहंक आशिया सभास्तानी शूळ आले नरंतक नमोनी वर्तमान निवेद शुभाशुभ जे जे झाले ते दूध पाहिले निवेदले चरितान्याय बोलिले झाले स्वामी कोपा स्वामीनी ते आहे कावे करावे ते गीता गीत विचारन मग म्हणती एक वर्तमान आम्ही केले कगर वाराणसी विनायकाचे खन करावाय गुप्त आपण राहिलो काळ प्रतीक्षा करून त देखले नाही निजाले ते प्रथमची घंटा दंतुर दोघे होणे कुमार अलिंगिता गणेशरम वरदले असुरतेने ते त्यावरी पतंग विधुळ दोघे जाले अनिळ गरीत निमाळ मारितात कळत तया ते पाचशां रुपी सबळ परसे तोडून करून गेला गणबाळ राजमंदिरा कुशळत्वे कामकोध राजश झाले मार्ग राहिले मुनी जे मारिता मेले त्याने आपटिले धरेवरी कुंडिन्य कुंजर झाला त्याने नगरी अकांत गेला बाले वयन ध्वनीवरी फोडिला मस्तक पडिला महिवरी क्षणमात्र लागदा कुमारे केले त्याचे गादा त्याच्या सी साम्यता कोणी देता तुळेना धर्म दत्तेने त्याला झुरुंबाला नारळे फोडला मस्त ती व्याघ्र तोंड तिसरा दारुण प्रचंड नगरी जाळून या चंड जीव दंड भक्षिले दारुणे साह्य केले वायुरूपे ज्वाळासुरे सुरे नगर पडो लागले व्याघ्र तोंड वहिले उदराध चिरोनी तयाचे उदर रक्षिले श्रमनगर मरिला व्याघ्रास्य असुर ये रे घेर गिळले तेने मगन ना मग न कजाला भविष्य सांगून मारू गेला मुद्रिका गा त्याने पात गेला धोध बिडेला धरे वरे कुंदन माया करुणा कुप मंडक दोघायजन झाले बाळ माया करुणा केले कुंदन वजस्परे अंत का सुरे पडिला नरावासुर झाला जळधर वर्षा एकादश वर करता सागर तुल्य काशी न्याग्रद विशाळ होऊन रक्षिले काशी वाशी जन मेघाती वृष्टी धरुणा झाला महापक्षी तुंगासुर पर्वत जाला सर्वासी दडबुवाला देवे चिंचू पडे धरिला त्या दोघांना स्वरणी महाबळी तिघे असुर घेऊन इक्रिअंबर लागत्र तीव्र कर जोनी असुर मेल तिघे अंबासुर सुर आली आले भ्रमरा राक्षसी विष लाडू दिले उभा बक्षयासी से से सेवन तिशी मारिले अम्मी पावनी न अने तडपे धावलि तेने अंबा दे कर धरुणी अवनी आपटावे जवन तव कृपा करून मुक्त केले त्याने जीवनदान्मा दिले भाग्युखा ते पाहिले झाले कथि वर्धमान परित्ये कौतुका का एकदा सर्व नागरिक मिळन भोजन विनायक पाचत्य झाले ते प्रथम शुक्ल मंदरी शुनो तो अष्टपूजे पत्रावळी सावरी भिक्षे भा करी तैलस भक्षिण शुक्ल गृही कदान्न जालादयासी प्रसन्न संपदा दिल्ली संपूर्ण शास्त्र नयम ने निजे पश्चात दालानंत गृही प्रवेशला काशीराज सहजेवीला आला घेऊन काशीराज मूळ भावे करु ना त्याचे चेष्टी ज्ञान पठाये पडता सर्वजन भंती भोजन तू केले स्वामी विनायका शक्ती नसे कोणाशी देखील ऐकले तुम्ही निवेदन वेगळीशी केले भाई हित काही विचारून सहित करावे येतो ना त्रैलोक्युमान त्या समानची नैसे दृदय झाला जागेल मन उदक स्पर्शी तप्त जाण भडका उडे गैशाभरी डोंगरी पडता अल्पमान्य पेटून कडाळे का लागे घननी तसं तोनी क्रदवचनी बो काय बोले मातला कपी वक्रिता विश्व संपूर्ण चलि का अजगर देखील काय महिसी झुंजा मारुद गगनासी उडवेल मेरसी भूषक परीमत तुमच्या वचने आश्चर्य वाटे बहुता गुणे पराक्रम माझन जानुन मुड बने करा भलगरा खद्योत प्रकाश तो वरी जवचंद्रोदय नंबरी हिमांशुशी मिरवे बारी जबोदरी न प्रभागर तेव मिरवी तपन जवन राहुदर्शन मातंग मंदे करुणागर्जन तव पंचानंद देखे तैसा काळ रुपी नरांत देखिला नराचा गेखिला नायक ना बाळक महिवर्णित भृभुंग माझा अलो कोण कोथा काही राजनंदन स्वर्गा केले जाण नानपूर्ण बहुवचन काय बोलो माझे दैत्याचे कंदन करून धाडले जास्त लागून ते ते त्याचेही गमन करवी न सत्य न ऐसे बोलून उठला वारंवार गर्जना करता झाला नेनो काळी गडगडीला समर्थक मेघे ते वेळी द्यावरी शतविजूचा तडक आहे का की फुटला देखा मेदिनी कंप विशेषत्यने गगना हसनाद सगळं वीरासी आज्ञापिता सज्जवा रे समस्त आजी पाल तो काशी प्रांत मृभासहित बाळासी असे युद्धाचा अवसर कवचय गला खाला रे सर्व आता करता शिशुर सेनाचर सिद्ध झाले सर्व शांती चिरित करीते घोर चतुरंग सेना पर ध्वज झळकती नाना कर क्षत्रे प्रभा करत झांकोळला सैन्य चालतानंतर नंतर राज उडाले असंख्यात त्याने आच्छादना भास्वत काही न देखते कोणीही असंख्य धावती पादा वीर मस्त केला ती सिंदुर उड्डाणी करती वेगवत्तर धरा पदे समग्र धुमधुमिली मिथ्या युद्धाचा अवशेष दावी ती जयाचे मुक्तकेश खडग हस्ती तेज विशेष भृशिंडी वडणे झळकती पाशाम द्रुम झेलित खडग शक्ती भाषगस्त दारु यंद्रिय संख्यात चाललेले घरजत युद्धासी झालेले खुंजर घनदाट घंटा गंदा नाद किंकट शब्दांजे रुग्गन शब्दांजस्थळे तेथून मध्यवत मदगळे दंतासी कडधीदले सुवर्णादिव रत्न खजित ऊर्ध्व शुंडा दंडगर दे कि स्वर्ग वैरावधी युद्धार्थ बाजारे मध्यडुल्लते गज फौजा नादा था चालत असे चेतन चेतनग चित भेदिती अंग शंखळा ती सवेक पुष्करे दानोद करला भूमिगत पुढे प्रांज दिले महात गजस्कंदी वरी चर डोला नरत्नाची दिप्ती गगनी शोभती गजपृष्टी त्या ते योद्धे बैसले शस्त्रार्थि जयाथिले तिघी पुरु जिंकले अमरवळे करुणिया तया पाटी अश्वभारवर वरले महिवर कृतांतासी मत्सर गर्द्या पर ऐसे जे मस्त की मुकट धळगते कंटी मोखन माळा शोभते मस्त कडंगे मुद्रिका दिप्ती गर्दी नक्षत्र शस्त्रिका चर्म निशिस्त्र धनुष्यबाण भलीश चक्रे तमर पल्लभाष महापरशपाणी गुदमुद्गला सुरणी तनु तनुमूत्राने युक्त सगळं हस्ती असे कंगोळ कर्मी सुदाळ कुंडले अश्वलंकृत तदळांगरे वरिशुपती चामरे मनोज व्यंगी तुल्य समीरे अक्रमु अभर पाहदी तकटी पारवरा तळी विरासने शोभले एके पृथ्वी खुरा तळे लाभ दिली नाहीच मागून स्तंभनाचे थाट चालते झाले गडगडाड रथी वारू चोखट शिता शिक्षा तिला निष्ठा सुवर्ण मुक्तावळे फळे आगळे पाखरा झळकती ढाळे शुक्रमंडळे तुचकरी सुवर्णांचे विराजित सन समुद्रिज प्लव शोभद वाजी सर्वांकृत ध्वज झळगत दीर्घ दीर्घमाने आयुधाचे समूह नाना शतधनुष्या बाना सतुनुना ग्रथी गालुन स्पंदना संजोगिले जना अतिवेगे कर्तस्वर महाचक्रे किंकनी जाळ विचित्रे योद्धे बैसले ताम्बुलवक्रे अभर्ण वस्त्रे संयुक्त चतुरंग सैन्य वेष्टित मध्य वामदक्षिणे मध्ये नरांतक शोभत जैसा पर्वत का जळाजा कृद दीर्घ शरीर वीरकणी शुभदिकर कुंडले कर्णीकर महामुकुटसुंदरमस्तकी विराजति विराजतितयाच्या गळ्या मुद्रिका आंघोळी त्याला खड्ग मंडित वकिला उत्तम केशराव गरे कस्तुरी कर्पुरागन लेपन करी दिव्यांबरे परदानधरी क्रोध निधरी मूर्तिमंत वीरावेश बरगडत द्रोगी जैसा वादगत वाद्या इंद्रघोषवत नांदेकुंदत दशधीच्या हस्तीचे भृहिते अश्वाची घेशी दे विराक्षीची रथगडगडित शब्द जे సర్వని నాదవలా మోటా కొల్హాళజా ఏమ సురవర్గ చలిలా నివటాయా దేవసేనా కాశీరాజనగరా నరాంతకల క్రోధమూర్తి జింకావయ జగజ్యోతి నిరంజనచింతిదాసంభూ ఇది శ్రీగణేష్పురా ఉత్తరఖండి నరాంతక నిర్గమనం నామ పంచమోధ్యాయవోడ